शपथ. आम्ही सर्व शक्तिमान,
आम्ही सर्व शक्तिमान, सर्व साक्षी परमेश्वरासमोर
सर्व साक्षी, परमेश्वरासमोर, गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की,
गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की,
आमच्या कुटुंबातील लग्न,
आमच्या कुटुंबातील लग्न
अत्यंत साधेपणाने लावू.
अत्यंत साधेपणाने लावू.
कोणताही बडेजावपणा करणार नाही.
कोणताही बडेजावपणा करणार नाही.
लग्नासाठी कर्ज काढणार नाही.
लग्नासाठी कर्ज काढणार नाही.
पारंपरिक भारतीय तथा हिंदू संस्कृतीप्रमाणे
पारंपरिक भारतीय तथा हिंदू संस्कृतीप्रमाणे लग्न लावू.
लग्न लावू. आमच्या आणि आपल्या पारंपरिक संस्कृतीत नसलेल्या pre wedding shoot, ring ceremony यासारख्या अन्य कोणताही गैरप्रथा स्वीकारणार नाही.
आपल्या पारंपरिक संस्कृतीत नसलेल्या pre wedding shoot, ring ceremony यासारख्या अन्य कोणताही गैरप्रथा स्वीकारणार नाही.
शक्यतो साखरपुडा, हळद व लग्न एकाच दिवशी आटोपण्याचा प्रयत्न करू.
शक्यतो साखरपुडा, हळद लग्न एकाच दिवशी आटोपण्याचा प्रयत्न करू.
अत्यंत मोजक्या लोकांनाच लग्नाला बोलवू.
अत्यंत
हुंडा देणार नाही, घेणारही नाही.
हुंडा देणार नाही, घेणारही नाही.
मुलाच्या नात्याने आई वडिलांची,
मुलाच्या नात्याने आई वडिलांची,
तर सुनेच्या नात्याने सासू सासऱ्यांची
तर सुनेच्या नात्याने सासू सासऱ्यांची
मनोभावे सेवा करू.
मनोभावे सेवा करू.
त्यांना कधीही वृद्धाश्रमात पाठवणार नाही.
त्यांना कधीही वृद्धाश्रमात पाठवणार नाही.
भाऊ बहिणीमध्ये कधीही वादविवाद होऊ देणार नाही.
भाऊ बहिणीमध्ये कधीही वादविवाद होऊ देणार नाही.
त्यांना सर्वतोपरी मदत करू.
त्यांना सर्वतोपरी मदत करू.
सुनेला मुलीसारखे वागवू.
सुनेला मुलीसारखे वागवू.
घरात कोणत्याही प्रकारचा कौटुंबिक हिंसाचार होऊ देणार नाही.
घरात कोणत्याही प्रकारचा कौटुंबिक हिंसाचार होऊ देणार नाही.
सुनेच्या माहेरातील कुटुंबियांना
सुनेच्या माहेरातील कुटुंबियांना नेहमी आदराने वागवू.
नेहमी आदराने वागवू. मुलीच्या संसारात कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ करून समस्या निर्माण होऊ देणार नाही.
मुलीच्या संसारात कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ करून समस्या निर्माण होऊ देणार
कायम व्यसनमुक्त राहू.
कायम व्यसनमुक्त.
बालविवाह करणार नाहीत.
बालविवाह करणार नाही.
केले तर प्रशासन गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही.
प्रशासन गुन्हा केल्याशिवाय
कायदा आहे ना हो?
सर्व साक्षी परमेश्वरासमोर गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की आमच्या कुटुंबातील लग्न अत्यंत साधेपणाने लावू. कोणताही बडेजाव करणार नाही. लग्नासाठी कर्ज काढणार नाही. पारंपरिक भारतीय तथा हिंदू संस्कृतीप्रमाणे लग्न लावू. आपल्या पारंपरिक संस्कृतीत नसलेल्या pre wedding shoot, ring ceremony यासारख्या अन्य कोणत्याही गैरप्रथा स्वीकारणार नाहीत.
शक्यतो साखरपुडा, हळद व लग्न एकाच दिवशी आटोपण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. अत्यंत मोजक्या लोक
शक्तिमान सर्व साक्षी परमेश्वरासमोर गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की आमच्या कुटुंबातील लग्न अत्यंत साधेपणाने लावू.
शक्तिमान सर्वसाक्षी परमेश्वरासमोर गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की आमच्या कुटुंबातील लग्न अत्यंत साधेपणाने लावू.
आज दिनांक 10 जून 2025ला श्री मंगळग्रह देवावर मंदिरावर येताना मला एका अशी अनुभूती आली की एखाद्या अज्ञान व्यक्तीकडनं एखादी अज्ञात दिव्य शक्ती कसं कार्य करून घेते, त्याच्यातलं एक ज्वलंत उदाहरण इथं महाले सर आहे की आज देशाच्या पातळीवर मंगळग्रह जात असताना कार्याच्या रूपाने त्यात आज एक सामाजिक बांधिलकी म्हणून लग्न समारंभाच्या ज्या काही अनिष्ट रूढी सध्या होऊ घालतायत त्या कशा बंद व्हाव्यात त्यासाठी एकमेव मंदिर संस्था आज ते कार्य करते, त्यांच्या त्या कार्याला माझ्या शुभेच्छा असत असं मी प्रार्थना करतो.
आज अमळनेरमध्ये आमच्या मंगळग्रह संस्थेने जो काही उपक्रम राबवलेला आहे, खरं तर हा उपक्रम अजून कुठल्याही संस्थेमध्ये राबवला गेला नाही आहे. म्हणून मला कौतुक वाटतं मंगळग्रह संस्थेचं, आमचे सरांचं, माले सरांचं, की त्यांनी एवढा चांगला उपक्रम राबवण्याचं सुरुवात केलेली. खरं तर जे आपण पुण्याला जी घटना घडली त्याचे पडसाद हे पूर्ण महाराष्ट्रभर उमटलेले दिसले. म्हणून अशा कौटुंबिक हिंसाचार होऊ नये आणि कुठंतरी हे जे प्रथा चालू आहेत, आपल्या पारंपरिक प्रथा चालू आहेत लग्नाच्या, हुंडा देणं, हुंडा घेणं आणि जे काही चुकीच्या चालीरीती ज्या समाजात चालू आहेत त्या कुठंतरी बंद करायला हव्या. साधेपणाने लग्न लावायला पाहिजे, जेणेकरून मुलीच्या वडिलांनाही कर्जाच्या डोंगराखाली तो जाणार नाही आणि ती मुलगी सुखी कशी राहील याचा जर का प्रत्येक आई वडिलांनी विचार केला तरच आपण येणाऱ्या पिढीला काहीतरी देऊ शकू. आणि तेच मी या मंगळग्रह संस्थेच्या निमित्ताने जो काही आज हा उपक्रम राबवला जातोय, खरं तर मला खूप आनंद होतोय. एक महिला म्हणून मला आनंद होतोय की त्यांनी एवढा चांगला विचार केला आणि याच्या पुढेही जर का आम्हालाही आमच्या परीने जे काही सगळीकडे हे जर का असे उपक्रम राबवता आले की हुंडाबळी असेल, कौटुंबिक हिंसाचार असेल, हे कुठेतरी थांबवता आले तर नक्कीच आमचाही पाठिंबा या कार्यक्रमाला नक्कीच राहणार.
मंगळग्रह सेवा संस्था ही सामाजिक जाणीवेचे उचित भान असलेली संस्था आहे. एका मंदिराच्या, एका धर्मस्थळाच्या माध्यमातून हा जो एल्गार आहे की जो अत्यंत क्रांतिकारी आणि पुरोगामी आहे, तो फक्त याच मंदिरातून त्याची सुरुवात झालेली आहे. ही ठिणगी आहे. हा समाज जागृतीचा आणि ज्वलंत प्रश्नाला शमवण्याचा जो प्रयत्न आहे आमचा, त्याचा वणवा सर्व ठिकाणी पेटावा आणि त्या वणव्यामध्ये सगळ्या वाईट प्रथा जळून खाक व्हाव्यात यासाठीची आज हा शपथविधी होता.
नमस्कार, आम्ही सर्व उज्ज्वल स्कूल जळगाव मार्फत इथे आलेलो आहोत.
धन्यवाद.
आम्ही.
फिर एक मंदिराच्या माध्यमातून अशा प्रकारचा सामाजिक आणि क्रांतिकारी पुरोगामी एल्गार आम्ही पुकारला आहे.
सर, ही जी शपथ आपण तयार केलेली होती, ही शपथ जी आहे ती सर्वसमावेशक शपथ अशी आहे.
जी.
ते तयार करताना नेमकी कशी संकल्पना होती सर? काय सुचलं तुम्हाला, काय वाटलं असं?
पुण्याची घटना ही अलीकडची घटना आहे, पण अशा घटना वर्षानुवर्षे घडतायत. या घटनेचा वणवा सर्व ठिकाणी भडकला आहे. अहिल्यानगरच्या मराठा समाजाने अतिशय स्तुत्य पाऊल उचललेलं आहे आणि त्याच्यापासून प्रेरणा घेऊन, त्याची जाणीव होऊन आम्ही हा निर्णय घेतला आहे.
सर, भविष्यामध्ये या संदर्भात अजून कुठलं काही उपाययोजना किंवा काही पाऊल?
आता ही शपथ यापुढे आम्ही मंदिरात येणाऱ्या भाविकांना, अभिषेक करणाऱ्या सर्व भाविकांना नियमितप्रमाणे देणार आहोत.